नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे सव्वा दहा वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज संडे, संडेच्या दिवशी भरपूर पाऊस आला. आज आज दिवसभर पाऊस चालू आहे. थोडा वेळ उघडला होता संध्याकाळी, पण आता पुन्हा सुरू झालं आहे. आता दहा वाजले तर दहा वाजता पुन्हा सुरू झालं आहे. आणि इकडे शिवमला बरंच नाही अजून. शिवमला दवाखान्यात नेलं तरी ताप येतो आहे. आणि अन्वी इकडे कार्टून बघते. आणि इकडे अजून भांडी धुवायची बाकी, जेवण वगैरे झाले. आज आंबे आणले होते, पूर्ण खराब निघले, शंभर रुपये वाया गेले. आणि आज बनवला होता खिचडी भात. तर मित्रांनो, शिवमला काय आजार झाला काही कळत नाही. त्याच्या तोंडाच्या इथं असं जिभेच्या खाली असं सफेद डाग झाला आहे, त्याच्यामुळे ताप येतोय असं वाटतं आम्हाला. तर त्या काल गेलो होतो डॉक्टरला, ते दाखवलंच नाही. आज आम्ही बघितलं तर काल माहिती नव्हतं आम्हाला, नाही तर काल दाखवलं असतं. पाहू आता दोन तीन दिवसात ताप उतरला तर ठीक, नाही तर पुन्हा दवाखान्यात जावं लागेल. तर मित्रांनो, खूपच मोठे प्रॉब्लेम चालू आहे, समस्या चालू आहे, साडेसाती चालू आहे सध्या. अरे बाल्या, काय होतं तुला? हम्म हसत हसत आहे, ताप ताप, डोकं पूर्ण गरम आहे. हम्म जेवतो का? तर पूर्ण पोट गरम आहे याचं, चटके बसू राहिले. अजून औषधं द्यायचे शिवमला. शिवम जेवला पण नाही अजून. अरे शिवम, तर बघा कसा शांत बसलाय शिवम, आमचा शिवम. अरे शिवम बाला. तर मित्रांनो, सव्वा दहा वाजले. इकडे चालू आहे आवरा सावर. दोन ते तीन दिवस मी स्विगीमध्ये काम केलं नव्हतं, तर दोन तीन दिवसानंतर मी आज लॉग इन केलं तर कंपनी भरपूर मला ऑर्डर देत होती, कारण पाऊस चालू होता, त्याच्यामुळे पावसात कोणी मुलं नसेल त्याच्यामुळे मला देत होते वाटतं, असं वाटतं कंपनी. नाही तर कंपनी कधी ऑर्डर देत नाही, तर आज पावसामुळे दिले.
नंतर माझ्या मोबाईलचीच बॅटरी डिस्चार्ज होऊन गेली. नंतर चार्जिंग करायला एक तास बंद करावं लागलं. मग चार्जिंग केलं, पुन्हा ऑर्डर मारायला लागलं. नंतर सात वाजता पुढचे गिग बुक नव्हते केले, त्याच्यामुळे ऑफलाईन गेलं आणि माझ्या लक्षातच नाही पुढचा गिग बुक करायचा. मी ऑफलाईन झालो, मी तसंच थांबून राहिलो आणि आता घरी आलो आहे. तर नंबर एक चार्ट आणि हे तक्ते अन्वी काहीच बघत नाही, फक्त कार्टून बघायला आवडतं अन्वीला. बस झालं अन्वी, आता कवर पाहती, बस झालं. हे बाळा पाय बरं किती शांत बसलाय, तेव्हा झोपला, झोपा. अरे शिवम ग्रेप्स, हा तक्ता वाचतो तू? कोणते कोणते फ्रुट्स आहे मला सांग, कोणकोणते सांग. ग्रेप्स, बनाना, अजून? तर शिवम तक्त्यावरचे सर्व फळं सांगतो, फ्रूट सांगतो कोणकोणते. पण आता शिवम आजारी आहे, तर दिवस चांगला जात नाही आमचा. अरे शिवम तर मस्त गाड्या खेळायचा दररोज, आज गाडीसुद्धा खेळू नाही राहिला, एकदम शांत झोपून राहिला केव्हापासून आणि रडतोय सारखा. अरे बाळा, हम्म बाळा खूप आजारी झालाय. हम्म.
आले तिकडं.
तर अकरा वाजले, आता सातरून वगैरे झाले.
चालेल सुसू करून मला त्याला औषध देऊ दे.
अन्वीचं झालंय कार्टून पाहून आता.
लागलं इथून तिथून लाटलं घालून कंबरात.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.